नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सामान्य ज्ञानाचे लेक्चर्स या ठिकाणी बघतोय. Abhyas Katta ॲपवर तुम्हाला लाईव्ह सेशन आणि रेकॉर्डेड सेशन देतो आहे. आगामी काळातली पुरवठा निरीक्षक सारखी परीक्षा, त्यानंतर talathi, पोलीस, क्लरिकल, gramsevak, TET, मनपा, आरोग्य भरती, zp आणि इतर विविध सरळ सेवेच्या एक्झामसाठी या ठिकाणी या प्रश्नपत्रिका आपण तुम्हाला देतो आहे. 30 प्रश्नपत्रिका नव्याने या ठिकाणी बनवलेल्या आहेत. नक्कीच त्यांचा तुम्हाला 2024च्या या परीक्षांसाठी फायदा होणार आहे. आर्थिक गैरव्यवहाराच्या कारणावरून ग्रामपंचायत बरखास्त करण्याचा अधिकार ग्रामसभेला प्रदान करण्यात आला आहे. ग्रामपंचायत या पदाधिकारी यांच्या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी ग्रामसभा कोणाकडून करवून घेऊ शकते? ग्रामपंचायत तुम्हाला वाटतंय काहीतरी भ्रष्टाचार झाला आहे, चुकीचं घडलेलं आहे, तुम्हाला म्हणजे ग्रामसभेला वाटतंय, चौकशी कोण करू शकतो? विस्तार अधिकारी, गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, स्थायी समिती. बघा, ग्रामपंचायतीची चौकशी केली जाते गट विकास अधिकाऱ्यांकडून, बीडीओ यांच्याकडून. न्यायपंचायतीवर नियुक्त होण्यासाठी ग्रामपंचायत सदस्याचे किमान वय किती करण्यात आले आहे किंवा किती असावे अशी तरतूद आहे. ग्रामपंचायत सदस्य आहे 21 वर्षे, 25 वर्षे, 35 वर्षे, 40 वर्षे. मित्रांनो, ग्रामपंचायत सदस्याचं किमान वय हे सदस्य बनायचं आहे किती असलं पाहिजे, 25 की 21? बघा, ग्रामपंचायत सदस्यासाठी किमान 21 वर्षे वय पूर्ण असलं पाहिजे. पण इथे तुमच्यासाठी विषय वेगळा आहे. न्यायपंचायतीवर नियुक्त व्हायचं असेल तर किती असावं, तर ते 25 असावं. प्रश्न किती भारी आहे, म्हणजे मी स्वतः कन्फ्युज झालो होतो. मला वाटलं इथे उत्तर चुकीचं आहे, पण हा न्यायपंचायत नावाचा जो शब्द आहे ना, त्यांनी मला सुद्धा फसवलं, तुम्हालाही फसवेल. गैरवर्तन, कर्तव्यात कसूर, भ्रष्टाचार इत्यादी कारणावरून ग्रामपंचायत सदस्याला पदच्युत करण्याचा अधिकार कोणाला आहे? ग्रामसभा, गट विकास अधिकारी, स्थायी समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी. बघा, गैरवर्तन असेल, कर्तव्यामध्ये कसूर करणे असेल, भ्रष्टाचार करणे असेल, सदस्याला पदच्युत करू शकतो कोण? सदस्याला पदच्युत करणारी संस्था आहे स्थायी समिती zp. म्हणजे सदस्याला सुद्धा खाली दुसरं कोणाला पॉवर नाहीये, जिल्हा परिषद. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कोणतं कलम आहे ज्याच्यामध्ये ग्रामनिधीचा उल्लेख आहे? कलम 5, 6, 56, 57. बघा, ग्रामनिधीचा उल्लेख असलेलं कलम कोणतं? कलम 57. तलाट्यावर नजीकचं नियंत्रण कोणाचं असतं? बघा, सर्कल ऑफिसर, प्रांत, तहसीलदार यापैकी नाही. talathi म्हटलं की कोण? त्याला मंडळ अधिकारी नावाचा आणखी एक शब्द आहे. त्याला ते गावाकडे गिरीधार असा एक शब्द आमच्याकडे होता गावाकडे, गावठी शब्द. पण मंडळ अधिकारी आम्ही त्यास म्हणतो, सर्कल ऑफिसर असं त्यास म्हणतो. ग्रामसभेची पहिली बैठक जी आहे आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर किती महिन्याच्या आत घेतली पाहिजे? 1, 1.5, 2, 3.
बघा, 6 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, 2 महिन्याच्या आत ही बैठक झाली पाहिजे. पोलीस पाटील आणि कोतवाल यांचं निवृत्तीचं वय किती आहे? 58, 60, 62, 65. पोलीस पाटील आणि कोतवाल महत्वाची पद आहे. निवृत्तीचं वय त्यांचं 60 वर्ष एवढं आहे. महाराष्ट्रातील महसुली वर्ष कधी सुरू होतं? बघा, आर्थिक वर्ष हा विषय वेगळा, महसूल वर्ष हा विषय वेगळा. 1 ऑगस्ट, 1 मे, 2 ऑक्टोबर. मित्रांनो, 1 ऑगस्ट ते कधीपर्यंत, ते कधीपर्यंत मला ते सांगायचं आहे. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा मुख्य अधिकारी आणि गट विकास अधिकारी. 9 नंबरचा प्रश्न आहे, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? मित्रांनो, डेप्युटी सीईओ आपण त्यास म्हणतो, उप मुख्य कार्यकारी अधिकारी असं आपण त्यास म्हणतो. मुलकी व्यवस्थेतील ग्राम पातळीवर पूर्ण वेळ कार्यरत असणारा चतुर्थ वर्ग कर्मचारी कोण? बघा, मुलकी व्यवस्था आहे, ग्राम पातळी आहे, चतुर्थ वर्ग कर्मचारी आम्ही कोणाला म्हणतोय? gramsevak, talathi, पोलीस पाटील, कोतवाल. बघा, इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, तो कोतवाल आहे. सरपंचाला आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा झाल्यास तो कोणाकडे द्यावा लागतो? उपसरपंच, तहसीलदार, पंचायत समिती सभापती की zp अध्यक्ष? सरपंचाचा राजीनामा आहे. आणि हा प्रश्न मला वाटतं आपण आधी बघितला, पंचायत समितीच्या सभापतींकडे तो द्यावा लागतो. कोणाला आर्थिक विकेंद्रीकरणाचं जनक आम्ही म्हणतो. कधी केलं होतं आर्थिक विकेंद्रीकरण? Lord Lansdowne, Lord Mayo, Ripon, Dadabhai Naoroji. Ripon म्हटलं ना आर्थिक विकेंद्रीकरण नाही, तो स्थानिक स्वराज्य संस्था विषय वेगळा आहे. लॉर्ड मेयो पण कधी, मला उत्तर द्या. त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था घटनादुरुस्ती कोणती? 72, 73, 74, 75. आणि ग्रामीण हा शब्द महत्वाचा आहे. इथे शहरी असेल तर विषय वेगळा आहे, उत्तर वेगळं आहे. ग्रामीण आहे म्हणून 73वी आहे. ग्रामपंचायतीच्या 2 सभांमध्ये किती महिन्याहून अधिक अंतर असू शकत नाही? 14 नंबरचा प्रश्न आहे. 2 सभा, ग्रामपंचायतीचा सभा म्हटलंय दर महिन्याला झाली पाहिजे. ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचं नजीकचं नियंत्रण असतं? बघा, प्रशासकीय नियंत्रण, सरपंच, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी. मित्रांनो, gramsevak हे सरपंच तर त्यांच्या बरोबरीने काम करतायत, तहसीलदार हे महसूल या आहे. इथे दोन मधला विषय, नजीकचा हा शब्द जो आहे ना तो गट विकास अधिकाऱ्यांसाठी. फायनल कंट्रोल या ठिकाणी खरं जर बघितलं तर ते फायनल म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, त्यांना निलंबित वगैरे करू शकतात. जन्म मृत्यू विवाहाची नोंद ठेवायची आहे, गावामध्ये कोण ठेवणार? प्रश्न सोपा आहे, उत्तर पाहिजे मला. ग्रामसेवकाचं काम आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम जो आहे कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार अस्तित्वात आला आहे?
यशवंतराव चव्हाण, बळवंतराय मेहता, वसंतराव नाईक, अशोक मेहता. <clears throat> आता पहिला मुद्दा येतो की हा कधीचा आहे, हा अधिनियम कधीचा आहे? 17 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. समिती कोणती? बघा उत्तर तुम्हाला द्यायचंय. वसंतराव नाईक समिती जी आहे हिच्या शिफारशीनुसार हा अस्तित्वात येतो आहे. Abhyas katta नावाचं ऍप तुम्ही बघताय, ते तुम्हाला डाउनलोड करता येईल, जिथे gramsevak भरतीचा कोर्स आहे. आता इथे एक नवीन बॅच आपण चालवतो आहे तुमच्यासाठी, ती म्हणजे पुरवठा निरीक्षकची नवीन उजळणी बॅच आणलेली आहे. ज्यांना जॉईन व्हायचंय ते जॉईन होऊ शकतात पुरवठा निरीक्षकच्या बॅचला. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे, खाकी बॅच पोलीस भरतीची आहे, talathi चा संपूर्ण बेसिक कोर्स आहे, महा TET saralseva. Page link तुम्हाला दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून डाउनलोड करा, तुम्हाला माफक शुल्कात सगळे भेटणार आहे. जिल्हा दंडाधिकारी म्हणून टिंबटिंब हे जिल्ह्याचा कार्यभार वाहतात. जिल्हा दंडाधिकारी बघा, फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश, दिवाणी, जिल्हाधिकारी, उच्च न्यायालयाचे जिल्हा दंडाधिकारी आम्ही कोणाला म्हणतोय मित्रांनो? कलेक्टर आहेत ना, कलेक्टर, त्यांचं एक काम आहे. नगर आयुक्त हे टिंबटिंबचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत. नगर आयुक्त कशाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत? महानगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. जिल्हा परिषदेचा आत्मा ही ओळख कोणत्या समितीची आहे? बघा zp चा आत्मा म्हणतोय आम्ही, अर्थ समिती, आरोग्य समिती, स्थायी समिती, समाज कल्याण समिती. zp चा जो आत्मा आहे ना ती स्थायी समिती आहे. पंचायत समितीची पहिली बैठक कोणता अधिकारी बोलावतो? जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी, प्रांताधिकारी. पहिली बैठक बोलवायची पंचायत समितीची, कोण करणार? हे प्रश्न भारी आहे, ज्यांना gramsevak भरती द्यायची त्यांच्यासाठी तर हे लय महत्वाचे आहे. आणि पंचायत राज येते सगळ्यांसाठीच महत्वाचं आहे. जिल्हाधिकारी पहिली बैठक बोलवतो पंचायत समिती. गाव पातळीवर शासकीय जमिनीवर अतिक्रमण होऊ नये ही जबाबदारी कोणाची? शासकीय जमीन आहे, गायरान म्हणतो आपण त्याला, तिथे कोणी अतिक्रमण केलं तर त्यावर कारवाई करायचं काम कुणाचं आहे? 22 नंबरचा प्रश्न आहे. gramsevak, तहसीलदार, talathi, नाही नाही तुम्ही दोन तर कट करणार, तहसीलदार नाही तहसीलदार, पण अतिक्रमण होऊ नये. काय म्हणतील gramsevak, काय म्हणतील talathi? उत्तर talathi. हा, ते काढण्याचं वगैरे मग ग्रामपंचायत वगैरे त्या गोष्टी वेगळ्या आहे. ग्रामपंचायतीचं विसर्जन करता येतं कलम कोणता? बघा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958, ग्रामपंचायतीच्या विसर्जनाचं कलम तुम्हाला विचारलंय. 23 नंबरचा प्रश्न आहे. कलम 145, 45, 49, 184, कलम 145. लॉर्ड रिपन आहे. स्थानिक स्वराज्य संस्था संबंधीचा कायदा कधी करतोय? 1884, 83, 82, 81. मी तुम्हाला आताच सांगितलं की रिपन आम्हाला माहिती आहे, 1882 आम्हाला माहित पाहिजे. पुढे जातोय. ग्रामपंचायत खालीलपैकी कोणाद्वारे निवडली जाते? बघा ग्रामपंचायतीची निवड कोणाद्वारे होते आहे?
ग्रामसभा, ग्रामपंचायत सदस्य, गाव, ग्रुप ग्रामपंचायत. 25 नंबरचा प्रश्न आहे. ग्रामपंचायत कोण निवडते? ग्रामसभा निवडते. कोण? ग्रामसभा म्हणजे गावातले लोक. ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत पंचायत समिती पातळीवर कोणता अधिकारी कार्यरत असतो? gramsevak, गटविकास अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार. बघा, पंचायत समिती पातळी म्हणले काय आणि ग्रामविकास विभाग आहे. बघा, तहसीलदार म्हणले की महसूल विभाग आहे, नायब तहसीलदार महसूल आहे आणि पंचायत समिती पातळी म्हणले gramsevak येऊ शकत नाही, विषय संपला. ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा म्हणजे काय? सरपंच, gramsevak, पंचायत समिती, सभापती. 27 नंबरचा प्रश्न आहे. समन्वय कोण साधतोय ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये? ग्रामसेवकाचं ते कार्य आहे. मित्रांनो, बरेच जण आहेत ज्यांना विविध परीक्षांसाठी नोट्स पाहिजे आहेत, म्हणजे इंग्लिश असेल, मराठी, गणित बुद्धिमत्ता, GK, currentaffairs आणि त्याच्या टेस्ट सुद्धा पाहिजे आहेत. त्यांच्यासाठी फक्त 149 रुपयामध्ये हे सगळे भेटणार आहे. हा नंबर आहे, तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएम करू शकतात आणि इथून घेऊ शकतात. तुम्हाला बॅचेस पाहिजे असतील, abhyas katta ॲप आहे, ते डाउनलोड करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पुढे जातोय. नायब तहसीलदार हे पद टिंबटिंबद्वारे करण्यात आलेल्या निवडीतून भरले जातं. बघा, नायब तहसीलदार कोणाकडून निवड होते आहे? केंद्रीय लोकसेवा आयोग, जिल्हा निवड मंडळ, कर्मचारी चयन आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. कोण भरतोय नायब तहसीलदार? MPSC. कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कटक मंडळ आहेत? नाशिक, नागपूर, औरंगाबाद, पुणे. कटक मंडळ बघा बरं, सर्वाधिक कुठे आहे? सर्वाधिक कटक मंडळ, 3 कटक मंडळ कुठे? 3 पुण्यामध्ये, नाशिकमध्ये एक आहे, नागपूरमध्ये एक आहे, औरंगाबादमध्ये एक आहे, एक नगरमध्ये आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये किती कटक मंडळ आहे? भारतामध्ये किती आहेत? मला वाटतं सगळ्यांचं पाठ आहे. ज्यांचं नाही पाठ त्यांना जरा वाचावं लागेल. पंचायत राजवरचे लेक्चर आहेत घेतलेले, खाली लिंक आहे, अभ्यास कट्ट्यावर जा आणि वाचा. सत्तेचं विकेंद्रीकरण म्हणजे काय? स्थानिक कारभाराची सत्ता स्थानिकांच्या हाती, स्थानिक कारभाराची राज्य शासनाकडे, स्थानिक कारभाराची सत्ता एकवटणे, स्थानिक कारभाराची केंद्र शासनाकडे सोपवणे सत्ता. स्थानिक कारभार स्थानिकांच्या हातामध्ये द्यायचं, बस संपला विषय. योग्य पर्याय. सरपंच पदाचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो. ग्रामपंचायतीची मुदत वाढल्यास हा कार्यकाळ देखील वाढतो. 1 दोन्ही योग्य, दोन्ही अयोग्य, फक्त 2 योग्य. 31 नंबरचा प्रश्न आहे. सरपंच पदाचा कार्यकाळ जो आहे तो 5 वर्षाचा असतो, बरोबर आहे. आणि ग्रामपंचायतीची मुदत जर वाढली तर त्याचा कार्यकाळ देखील वाढतो, दोन्हीही योग्य आहे. ग्रामपंचायतीचे कर वसूल करण्याची जबाबदारी कोणाची असते? प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
gramsevak, talathi, ग्रामसभा, सरपंच. 32 नंबरचा प्रश्न आहे, कर वसुली कोण करते? gramsevak करते. पंचायत समितीचे सदस्यत्व कधी रद्द होते? बघा, परवानगी घेऊन पंचायत समितीच्या सभांना सलग 6 महिने गैरहजर असणे आणि परवानगी शिवाय सलग 3 महिने गैरहजर असणे. पंचायत समिती सदस्य आहात तुम्ही, तुम्ही परवानगी घेत जरी गेले 6 महिने गैरहजर राहिले तरी तुम्हाला घरी जावं लागेल, आणि परवानगी न घेता 3 महिने राहिले तर घरी जावं लागेल, दोन्ही वेळेस. जिल्हा परिषदेची विशेष सभा घेण्यासाठी किती सदस्यांनी मागणी केली पाहिजे? आता विशेष सभा आहे, 1 षष्टांश, 1 चतुर्थांश, 1 पंचमांश, 1 तृतीयांश. विशेष सभा घ्यायची आहे, किती सदस्य मागणी करणार? मित्रांनो 1 पंचमांश सदस्य मागणी करणार. नगराध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो? बघा, विभागीय आयुक्त, उपनगराध्यक्ष, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष. नगर अध्यक्षाचा राजीनामा आहे कोणाला देणार? कलेक्टरकडे देणार. कलेक्टर हे फार पॉवरफुल पद आहे, लक्षात ठेवा. गट विकास अधिकारी आहे, पंचायत समितीच्या कार्याचा अहवाल कोणत्या अधिकाऱ्यास कळवायचा असतो? बीडीओ आपला अहवाल कोणाला कळवत आहे? पंचायत समितीच्या कार्याचा अहवाल कोणाला कळवतो आहे? तहसीलदार, महालेखापाल, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी. 36 नंबरचा प्रश्न आहे, बीडीओ आहे कोणाला कळवणार? सीईओ ना कळवणार. कोणता कर ग्रामपंचायतीचे उत्पन्न नाही? घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आयकर. जमलंच पाहिजे मित्रांनो. या ज्या टेस्ट आहे ना, तुम्हाला 50-50 प्रश्नांच्या 30 टेस्ट दिल्या आहे, म्हणजे 3 5 1500, 1500 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी देतो. याच पद्धतीच्या टेस्ट आहे, जबरदस्त आहे. ज्यांना saralseva द्यायची का त्यांनी आपली या टेस्ट सिरीज सगळ्या सोडवा. आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यात कमी फीसमध्ये एवढ्या टेस्ट आहे ना, एखाद्या 500 रुपयामध्ये वगैरे तुम्हाला, म्हणजे या 30 आहे, गणित बुद्धिमत्तेचे 100 आहे, मराठीच्या 20, इंग्लिशच्या 20, सगळ्या टेस्ट तुम्हाला जवळपास 200 टेस्ट ज्या आहेत या, त्याच्यात करंटच्या आणखी 30 आहे, हे तुम्हाला 500 रुपयात विकले असते एखाद्या 200 टेस्ट, पण नाही, आपण तुम्हाला माफक शुल्कात सगळं देतोय, ते सोडवा. ज्याला पोस्ट पाहिजे त्यांनी घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आयकर नाही. पंचायत राज प्रणाली द्विस्तरीय असावी अशी शिफारस कोणती समिती करते आहे? बघा, पंचायत राज प्रणालीला द्विस्तरीय करते आहे बलवंतराय मेहता समिती, अशोक मेहता, बोंगीरवार, वसंतराव नाईक समिती. कोण करते द्विस्तरीय? कोण म्हणते? अशोक मेहता समिती. पंचायत समिती सदस्याला राजीनामा द्यायचा असेल कोणाकडे द्यावा? सभापती, बीडीओ, उपसभापती, ज्येष्ठ सदस्य. पंचायत समितीचा सदस्य आहे, राजीनामा सभापतीकडे देणार आहे. किती हजार लोकसंख्येमागे एक पंचायत समिती सदस्य निवडून दिला जातो? 30, 20, 15, 10. 40 नंबरचा प्रश्न आहे, किती हजार लोकसंख्येमागे एक? मित्रांनो 20,000 मागे एक. जिल्हा परिषदेची निवडणूक कशा प्रकारे होते आहे? गुप्त, प्रत्यक्ष प्रौढ, अप्रत्यक्ष प्रौढ, प्रत्यक्ष प्रौढ, अप्रत्यक्ष गुप्त.
मित्रांनो, जिल्हा परिषदेची निवड जी आहे ती गुप्त आणि अप्रत्यक्ष प्रौढ या प्रकारे होते आहे. योग्य जोड्या जुळवा. जिल्हा, ग्राम, गट. जिल्हा म्हटलं की जिल्हा परिषद, ग्राम म्हटलं ग्रामपंचायत, गट म्हटलं पंचायत समिती. विषय संपला ना. केंद्र सरकारचा समुदाय विकास कार्यक्रम कधी सुरू झाला? तो फेल झाला होता म्हणून मग हे पंचायत राज व्यवस्था वगैरे आली. कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम आपण त्याला म्हणतोय. कधीचा? 56, 52, 61, 43. मित्रांनो, कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम जो आहे 1952 मध्ये सुरू होतो आहे. सरपंच कोणत्या समितीचा अध्यक्ष असतो असा प्रश्न आहे. ग्रामपंचायत, तंटामुक्ती समिती, ग्रामसभा. मित्रांनो, एकतर ग्रामपंचायत आणि त्याच्यानंतर ग्रामसभेचा अध्यक्ष सरपंच, तंटामुक्त समितीचा नाही, त्याचा एक वेगळा नेमला जातो, पोलीस पाटील वगैरे त्याच्यात असतात. महापालिकेचा सचिव कोण असतो? माझा प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. महापालिकेचा सचिव म्हटलंय मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्याधिकारी, महापालिका आयुक्त की महापौर? सचिव. सचिव. 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. महापालिका आयुक्त. नगरपालिकेतील कमाल सदस्य संख्या किती असते? 54, 65, 12, 9. हे 34 म्हटलं वाटतं. ओके, पण किती कमाल, किती मॅक्झिमम किती? 65. नगरपालिका म्हटलं की महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय व्यवस्था असेल बघा, द्विस्तरीयचा वेगळा सांगितलं मी, त्रिस्तरीय महाराष्ट्रामधली. कोण म्हणतंय? झाला हा प्रश्न आपला याच लेक्चरमध्ये, वसंतराव नाईक. ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रक आहे, त्याला अंतिम मान्यता कोण देते? आता तर ते ऑनलाईन अपलोड करावे लागतात म्हटले. 48 नंबरचा प्रश्न आहे, अंदाजपत्रक कोणापर्यंत जाणार? ग्रामसभा नाही, राज्यसभेत कशाला जाईल ते? zp panchayat समितीचा विषय. जिल्हा परिषदेचा मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ज्यांना आम्ही डेप्युटी सीईओ असं म्हणतो, कोणाद्वारे निवडला जातो? SSC, UPSC, MPSC यापैकी नाही, डेप्युटी सीईओ MPSC द्वारे. नगरपाल हे पद कोणत्या शहरात अस्तित्वात आहे? सर्व महानगरपालिका, कोलकाता, मुंबई आणि कोलकाता, मुंबई. नगरपाल हे पद कोणत्या शहरात? बघा, 50 नंबरचा प्रश्न आहे. हा हे वैधानिक दर्जा नसलेलं परंतु एक प्रतिष्ठेचं पद आहे नगरपाल. हे फक्त मुंबईमध्ये आणि कोलकात्यामध्ये आपल्याला सापडतं आहे. मित्रांनो, abhyas katta ऍप आहे जिथे राज्यसेवेचा कोर्स आहे, कंबाईनचा कोर्स तुमच्यासाठी त्या ठिकाणी आहे. तुम्ही ऍप डाउनलोड करू शकतात आणि आपला अभ्यास आणखी सोपा करू शकतात. चला, या ठिकाणी आपण थांबतो आहोत. व्हिडिओज आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.